डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. परंतु कोणीतरी म्हटलं आहे की यशस्वी पुरुषाच्या माग एक स्त्री असते आणि ती स्त्री जशी आपल्या जीवनसाथी असते तसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रत्येक कार्यात साथ देणारी मा रमाई आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक वेळा स्टडी म्हणजे अभ्यास करत होते, मा रमाई शिवत होती, थिगळे लागवत होती, कारण त्यावेळीची परिस्थिती खूप बिकट होती. खायला अन्न मिळत नव्हतं, कपडे घालायला मिळत नव्हतं. परंतु आज आपल्या या देशामध्ये आज आपल्या माता भगिनींना, दलित भगिनींना आज आभाळा इतका पैसा जर कोणाकडे असेल तर डॉक्टर बाबासाहेबांच्या उपकारामुळे बौद्ध समाजाकडे आहे. आज तुम्ही विचार केला तर प्रत्येक घरामध्ये, फक्त मला असं शोकांकित आहे की आपल्या गावातच कमी लोक नोकरीवर आहे, परंतु तर तुम्ही अमरावती किंवा इतर महाराष्ट्रात किंवा देशामध्ये बघणार तर सर्वात जास्त नोकरीवर असलेला समाज म्हणजे बाबासाहेबांच्या उपकारामुळे बौद्ध समाज आहे. रमाई हे आपला लुगडं शिवत होती तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्याकडे बघितलं तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिसलं, म्हणाले रमाई तू काय करत आहे? तर ते लाजून ते शिवना लुगडं मागं लपत होती. कारण बाबासाहेबांनी तिला म्हटलं की तुला उद्याच आपण लुगडा घेऊन येऊ. परंतु रमाई म्हणाली की नाही, मी हे पैसा एक एक पैसा कबाड कष्ट करून जमा करत आहे तर तुमच्या शिक्षणासाठी, कारण आज मला लुगडं घेतलं तर उद्या जो हा समाज आहे, उद्या जो आज आपल्या माता भगिनी आहे ते असेच बिना वस्त्राचे राहील. त्या कारणामुळे त्यांचा त्याग खूप मोठा आहे, त्यांचा त्याग कधीच विसरता येणार नाही आपल्याला. आणि आज आपण पाहतो ती मुलगी, एखादी सून हे आपल्या सासूची किंवा आपल्या आईची आदर्श होऊ शकत नाही, परंतु 9 कोटीची आदर्श आपली रमाई झाली, या गोष्टीला मला अभिमान आहे. आणि मी आपण सर्वांनी मला इथे इतकं मान दिलं आणि बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपण सर्वांचे आभार मानतो. आणि एक पुन्हा अशी घोषणा करतो की आज आपण हा छोटा कार्यक्रम केला, येणाऱ्या काळामध्ये मी स्वतः अग्रेसर होऊन हा जितका मोठा करता येईल, त्यानंतर जेवणाचा कार्यक्रम आपल्याला करता येईल का किंवा एखादी रॅली आपल्याला करता येईल का, हा आपण नक्कीच पुढच्या येणाऱ्या भविष्यात प्रयत्न करू. धन्यवाद.